हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार जाडी सुकटीचा रस्सा. गेल्या रविवारी मी मच्छी घेतली नाही, तर मच्छीवाले आले होते. गेल्या रविवारी मच्छीवाले येणार आले म्हणून ह्या रविवारी येतील म्हणून मी आज वाट बघत बसली, तर मच्छीवाले काय आले नाही. आता 12 वाजून गेला, तर काय करायचं जेवण, म्हणून जाडी सुकट ही आपली जाडी अशी सुकट आहे माझ्याकडे, त्याचा आता आपण रस्सा करणार आहे. आधी ही आपण जी जाडी सुकट आहे ती साफ करून घे. आपली आता सुकट झालेली आहे साफ करून. हे बघा, ही अशी घाण निघाली. आता याच्यामध्ये अर्धा तास आपण, अर्धा तरी 15 मिनटं आपण ही याच्यामध्ये पाणी ओतून असंच होऊन द्यायचं. 15 मिनटांनी आपण स्वच्छ धुवून ती परत घ्यायची. तोपर्यंत आपण इथे कांदा, टमॅटो, बटाटा हे आपण एका साईडला कापून घेऊया. आता आपला सुकाजवळ आपण मस्तपैकी धुवून घेतलेले आहे 2-3 वेळा. इकडे आपला कांदा, टमॅटो, बटाटा कापून झालेला आहे. वांगं काळं पडतं म्हणून आधी कापून नाही घ्यायचं. इकडे मी कढई ठेवलेली आहे तापत, त्याच्यात आपण तेल ओतून घेऊया. थोडंसं तेल ओतायचं त्याच्यात. लसूण मी बारीक कापून ठेवले, ती टाकून घ्यायची. ती थोडीशी तांबूस कलरची होऊन द्यावी आपण. आता आपली व्यवस्थित लसूण तांबूस कलरची झाली तर थोडंसं हिंग टाकायचं आपण. कापलेला कांदा आपला तो टाकून घ्यायचा. आता आपला कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे आपण, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची. आपल्या मसाल्यात तर माझ्या हळद असते, हळकुंड टाकतो आपण भाजून, त्यामुळे हळद मी थोडीशी टाकते. त्याच्यावरती आपण हे आपण धुवून घेतलेली सुकट, जाडी सुकट बोलतात, त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपण व्यवस्थित परतून घेतले, त्याच्यात तो आपल्याला पाहिजे तिखट असं लाल मसाला टाकून घ्यायचं. मी 2 चमचे लाल मसाला घेतलेला, त्यालाही व्यवस्थित आपण परतून घ्यायचं. त्यात कापलेला बटाटा आणि टमॅटो आपण पाणी ओतूया थोडंसं, म्हणजे खाली चिकटणार पण नाही. असं पाणी ओतून घेऊया आणि याला एक उकळ आली का त्याच्यात आपण कापून वांगं टाकायचं. वांगं लगेच शिजतं ना, म्हणून तो त्याला व्यवस्थित मोठ्या गॅसवरती उकळ येऊन देऊया. आता आपल्या रशाला व्यवस्थित उकळ आलेली आहे, त्याच्यामध्ये वांगं टाकून घ्यायचं आपण. त्याच्यातच वांगं लगेच एक उकळ आली ना का लगेच शिजतं. त्यामुळे थोडंसं वाटण, तुम्हाला तर मी वाटणाची माझी रेसिपी दाखवलेली आहे. आणि त्याच्याऐवजी ते जर तुमच्याकडे वाटण करायला तुम्हाला कंटाळा असेल किंवा नसेल तर ओला खोबरा आपला किसून घ्यायचा. थोडासा ओला खोबरा, अर्धा कांदा, जशी माणसं असतील ना तसं वाटण करून घ्यायचं. त्यामध्ये लसूण घ्यायची आणि ते बारीक वाटून टाकलं तरीसुद्धा ते पण छान होते हे. आता याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. त्याचं झाकण ठेवूया आपण आणि उकळ येऊन देऊया. लगेच शिजतं ते. आता आपण झाकण काढून बघूया. मस्त वास सुटलं बघा, छान वास सुटलेला आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये, कारण हे करता करता सारखं कोण ना कोणतरी येते, कोणाकोणा माहिती पडतं रे आले तर येतात भेटायला. आता आपण मीठ टाकून घेतलं. कोकम थोडेसे दोन छोटे घेतलेले, त्याचे तुकडे केले दोन कोकमाचे. इथे भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, खूप छान लागतं. हे थोडंसं मी पातळ केलं कारण सारखं कोण ना कोणतरी येत राहते, काय करायला भेटत नाही. आता कुकर तर झालेलं आहे, लवकर भाकरी घालणार एक एक, ते खाणार. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा आता आपलं हे वांगं पण शिजलेलं आहे, इकडे बटाटा पण शिजलेले बघा. आता आपण जेवायला बसूया. तुम्हीही करून बघा ही रेसिपी, खूप पटकन झटकीपट होणारी रेसिपी आहे. कलर बघा किती सुंदर आले कलर. Thank you.